नमस्कार, माझं नाव शोभा मयेकर आहे.
ओके.
आपल्याकडे कॉटनमध्ये, नायलॉनमध्ये पर्सेस आहे. सध्या आता मी ही एक नवीन दाखवते की खणामध्ये अशी पर्स आहे.
ओके.
नॉर्मली तुम्ही छोटी बघितली असेल, पण ही थोडी मोठी आहे.
ओके.
पाठच्या बाजूला पण एक मोठा खिसा दिलेला आहे. अस्तरची वगैरे क्वालिटी आपण बघू शकता.
ओके.
चांगली क्वालिटी आहे आणि वॉशेबल आहे, धुवू शकता.
ओके.
त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत अवेलेबल, असे वेगवेगळे कलर्स आहेत, तीन चार रंग आहेत.
ओके, याच्यामध्ये कलर्स मिळून जातील.
हा, 300 रुपये फक्त.
आणि याची किंमत काय? 150 रुपयाला. अरे वा, खूप छान.
300, 300.
300 रुपयाला. ओके, 300. सॉरी हा, बोलण्यात झालं मिस्टेक.
हा, ते हा, हे एक आहे सिल्क जूटमध्ये.
300 रुपयाला. ओके.
हे सगळे आपले शिवलेले आहेत.
ओके.
हे बघा, नॉर्मल जूट नाही, नॉर्मल रॉ जूट असतं, हे सिल्क जूट आहे.
ओके.
शायनिंग पण आहे.
ओके, सिल्क जूटमध्ये.
ह्याची पण अस्तरची वगैरे क्वालिटी आपण बघू शकता.
ओके, क्वालिटी चांगलीच आहे, प्रश्नच नाही. याची किंमत किती?
त्याच्या ही 450 आहे.
ही 450ला. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे असं पाऊच आहे, स्लिंग बॅग आहे, इम्पोर्टेड मटेरियलमध्ये आणि लेडीज जेंट्स दोन्ही वापरू शकता.
ओके. ओके. अरे वा.
आणि स्लिंग पण आहे आणि जर तुम्ही जेंट्स वापरणार असेल तर ॲज अ वेस्ट पाऊच म्हणून पण तुम्ही वापरू शकता बेल्टमध्ये घालून.
ओके.
ही छोटी साईज आहे, ह्याच्यामध्ये ही मोठी साईज आहे, ह्याला डबल कप्पे आहेत असे आणि ऑल सीझन वापरू शकता.
ओके. आणि याची किंमत कशी? ओके.
ही 500ची आहे, ही 625ची आहे.
ओके. ओके.
नंतर ही पण एक अशी आहे, ही 200च्या रेंजमध्ये आहे. ह्याला पुढे एक खिसा आहे आणि आतमध्ये एक खिसा आहे.
ओके.
ही पण वॉशेबल आहे, धुवू शकता.
ओके.
ह्याच्यामध्ये एक साईज मोठी पण आहे. ह्याला पुढे एक कप्पा आहे, पाठी दोन आहेत, आतमध्ये एक आहे आणि हे पण सगळे वॉशेबल आहेत, धुवू शकता.
ओके.
ही 250च्या रेंजमध्ये आहे.
ओके, 250मध्ये.
हा, त्याच्यानंतर आपल्याकडे अशा मोठ्या युनिक वेगळं असं आणि ह्याला डबल दोन्ही साईडला पॅटर्न आहे, दोन्ही साईडने आपण पॅटर्न वापरू शकता.
हो, काहीतरी युनिक बॅग डिझाईन, काहीतरी युनिक. ओके.
आणि ह्याची अस्तरची वगैरे पण क्वालिटी बघा, नुसतं बाहेरचं नाही, अस्तर वगैरे पण हेवी क्वालिटीचा.
अरे वा, छानच आहे बॅग, बघूनच दिसते एकदम अट्रॅक्टिव्ह.
हा, ही 500ची आहे.
कशी किंमत किती याची? अरे वा, 500ला मस्तच आहे.
हा, आणि ही आधी बघितलेली ही 450ची.
ही 450ला. 50 रुपयाचा फरक पडेल. डिझाईन पण खूप सुंदर आहे.
डिझाईन मध्ये वगैरे क्वालिटीमध्ये फरक आहे त्यामुळे.
ओके.
त्यानंतर आपल्याकडे असे वारलीमध्ये पण स्लिंग बॅग आहे.
ओके, वारलीमध्ये.
ह्याला पुढे चार खिसे आहेत, 1 2 3 4 आणि बॅक साईडला एक आहे.
ओके. ओके.
आणि हे ऑल सीझन वापरू शकता, वॉटरप्रूफ आणि वॉशेबल आहे.
ओके.
ही 325च्या रेंजमध्ये आहे.
325मध्ये.
तसंच आपल्याकडे शर्ट कव्हर आहे, पॅन्ट कव्हर आहे.
ओके.
नॉर्मली जेंट्स असतं की आम्हाला काय ना, तर हे शर्ट कव्हर आणि पॅन्ट कव्हर आहे.
ओके.
त्यानंतर आपल्याकडे साडी कव्हर्स आहेत, कॉटनमध्ये आहे, ब्लाऊज कव्हर आहे, आपल्याकडे बॅकपॅक आहे.
ओके, साडी कवर्स पण मिळून जातील. ओके. ओके, बॅकपॅक पण मिळून जाणार आपल्याकडे.
हा, आणि ती पण ऑल सीझन आहे व्यवस्थित.
ओके, ऑल सीझनमध्ये मिळून जाणार.
ट्रान्सपरंटमध्ये साडी कव्हर आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये 3 फोल्डिंगच्या ठेवल्या तर 2 घड्या राहतात साडीच्या आणि हेवी झिप क्वालिटी आहे.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे कॉस्मेटिक बॅग आहे.
ओके, कॉस्मेटिक बॅग सुद्धा आहेत. अरे वा.
हा, याच्यामध्ये असे वेगवेगळे कप्पे आहेत, म्हणजे बाटल्या वगैरे आपल्या उभ्या राहू शकतात व्यवस्थित.
हो हो, मस्तच आहे.
हे आपण ड्रेसिंग टेबलवर पण ठेवू शकता, व्यवस्थित अरेंज राहतं आणि चेन बंद करून तुम्ही असं व्हॅनिटी सारखं कॅरी पण करू शकता कुठे प्रवासात वगैरे.
ओके. अरे वा.
त्यानंतर हे स्टोरेज बॉक्स आहे, कलमकारी कपडा आहे, वॉशेबल धुवू शकता. ओपन बॉक्स आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही काही ठेवू शकता, अगदी रुमाल वगैरे पासून.
ओके.
काही जण हे पोथी ठेवण्यासाठी पण नेतात.
ओके.
आणि एवढी छोटी घडी होते, पर्समध्ये खिशामध्ये आपली आरामात राहते, कुठे न्यायची असेल तरी होते.
कशी किंमत याची?
ही 125.
ओके, ऑनलाईन सुविधा आहे?
हा, ऑनलाईन सुद्धा मिळू शकतं. माझं नाव शोभा मयेकर आहे.
ओके.
9920381404. कधी काय ऑर्डर वगैरे असेल तर नक्की द्या.
ओके.
धन्यवाद.